नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यातील palaj या जागृत गणपतीच्या देवस्थानावर महत्त्व माहिती हे नांदेड भोकर तालुक्याचे प्रतिनिधी बालाजी नेर्लेवाड आपल्याला देत आहेत आणि याचबरोबर या ठिकाणी सर्व माहिती आणि चित्रीकरण आम्ही करत आहोत.
भोकर तालुक्यातील palaj हे श्री गणेश तीर्थक्षेत्र नवसाला पावणारा गणपती म्हणून नांदेड जिल्ह्यासह संबंध महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धीच्या झोतात आलेला आहे. 1948ला या गणपतीची प्राणप्रतिष्ठा गावकरी बांधवांनी या ठिकाणी केली. इथली गणपतीची मूर्ती ही लाकडाची मूर्ती आहे आणि जेव्हा या गावामध्ये श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हा या गावामध्ये अनेक रोगराईचं तांडव या ठिकाणी चालू होतं. पण गणेश मूर्तीची स्थापना झाल्यानंतर या गावातील अनेक साथीचे रोग या ठिकाणी कमी झाले आणि त्यामुळं या ठिकाणी लोकांची श्रद्धा खूप या गणेश मूर्तीवर वाढली आणि मग त्यांनी या ठिकाणची जी लाकडाची गणेश मूर्ती आहे त्या मूर्तीचं अनंत चतुर्दशीला विसर्जन न करता त्या मूर्तीच्या समोर जी मूर्ती बसवली जाते त्या मूर्तीचं विसर्जन केल्या जाते आणि ही लाकडाची मूर्ती या ठिकाणी सुंदर अशा लाकडा या लोखंडाच्या पेटीमध्ये बंदिस्त करून ठेवल्या जाते. हळूहळू या गणेशाची कीर्ती चौफेर त्या ठिकाणी पसरू लागली आणि लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. आपल्या मनातल्या ज्या मनोकामना आहेत त्या श्री गणेशाला या ठिकाणी सांगतात आणि इच्छित अशा पद्धतीचं फळ गणरायाच्या कृपेनं या ठिकाणी त्यांना मिळते. जवळजवळ महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश अशा या चार राज्यातून या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने गणरायाच्या दर्शनाला येतात. जवळजवळ 77 वर्षापासूनची ही उज्ज्वल परंपरा गावकऱ्यांनी या ठिकाणी जोपासलेली आहे. मंदिराकडे जात का या पूर्ण गाव या ठिकाणी संपूर्ण येणाऱ्या भाविकाच्या सेवेसाठी सातत्यानं या ठिकाणी काम करते. जवळजवळ 70 ते 80 क्विंटल असं जात ना तांदळाचा प्रसाद या ठिकाणी दरवर्षी शिजवल्या जाते. इथून जात असंच होत नाही पण
चांगलं चांगलं बोला.
आणि सर्वांना सुंदर अशा पद्धतीचं प्रसादाचं वाटप या ठिकाणी होत असते. गावातला प्रत्येक व्यक्ती संबंध 11 दिवस आपल्या घरचं कुठलंही काम न करता या गणेशरायाच्या सेवेसाठी या ठिकाणी झिजत असतो आणि विनामूल्य अशा पद्धतीनं या ठिकाणी संपूर्ण गावकरी बांधव या ठिकाणी गणरायाची सेवा करतात आणि आलेल्या सर्व गणेश भक्तांच्या सेवेसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध होतात. या गणरायाची कीर्ती संबंध पसरल्यामुळे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण यांनी या ठिकाणी कोट्यावधी रुपयाचा निधी देऊन त्यामधून त्यांनी या ठिकाणी भक्त निवासासाठी भक्तनिवास तसेच प्रसादालय आणि येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी उत्तम अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. नांदेडचे माजी खासदार प्रतापराव चिखलीकर साहेब यांनीही या ठिकाणी या गणरायाच्या सेवेमध्ये बऱ्याचशा कोटीचे कामं आपल्या खासदार निधीतून दिले आणि भक्तांच्या सेवा सुविधेसाठी या ठिकाणी त्यांनीही बरीचशी कामं या ठिकाणी केलेली आहेत. तेव्हा अशी ही गणरायाची कीर्ती ही निर्मल येथून एका सुताराकडून ही लाकडाची मूर्ती बनवली, त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी झालेली आहे. बोलायचं
काय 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 काम आहे ते सांगा झालेले.
हा, या ठिकाणी 2 सभागृह बांधण्यात आलेले आहेत, तसेच भक्त निवास बांधण्यात आलेला आहे, प्रसादालय आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांच्या राहण्याची, पाण्याची, खाण्याची व्यवस्था या ठिकाणी केल्या जाते. आलेल्या सर्व भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था गावकरी बांधव करतात.
बोला बोला तुम्ही बोला.
तसेच 60 ते 70 क्विंटल तांदूळचा प्रसाद दररोज या ठिकाणी भक्तांना वाटला जातो आणि सुंदर अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी होत आहे.
घ्या. लाखो भाविक भक्त या ठिकाणी येतात. सध्या या ठिकाणी रामकथा सकाळी सांगा ना, रामकथा काय काय कार्यक्रम आहेत ते सांगा. चला,
यावर्षी भक्तांच्या खास आग्रहास्तव गजेंद्र चैतन्यजी महाराज बालयोगी यांचा मुखारविंदातून रामकथेचं आयोजन गावकरी बांधवांनी केलेलं आहे. तसेच महाराष्ट्रातल्या नामवंत कीर्तनकारांची कीर्तने या ठिकाणी खास भक्तासाठी ठेवण्यात आलेली आहेत. तेव्हा या ज्ञानगंगेमध्ये या चारही राज्यातून येणारे भाविक भक्त या ठिकाणी अक्षरशः न्हावून निघतात आणि गावकऱ्यांचं सामूहिक अशा पद्धतीचं कर्तृत्व बघून सर्व लोक त्यांचे या ठिकाणी त्यांना वाहवा करून त्यांचा कार्याचं कौतुक या ठिकाणी करतात. या ठिकाणी जे स्टॉल आहेत, हा ज्या अनेक भक्तमंडळी या ठिकाणी नवस बोललेले असतात आणि ते नवस पूर्ण झाल्याच्या नंतर या ठिकाणी या गणेश मूर्तीच्या सभामंडपामध्ये नारळ बांधतात.
नारळाचं बांधायचं नवसाचं सांगा.
एक वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी नारळ विकणारा हा एकच कॉन्ट्रॅक्टर असतो. 24 लाख रुपये तो मंदिराला देतो आणि नारळ त्या ठिकाणी विकल्या जातात. तसेच जे पेढ्याची दुकानं, मिठाईची दुकानं आहेत ते सुद्धा एकाच कॉन्ट्रॅक्टरचे असून 17 लाख रुपये या गणेश तीर्थाला ते देतात आणि त्या ठिकाणी आपला जो व्यवसाय आहे तो ते या ठिकाणी करत असतात. हे वैशिष्ट्य आहे.
पोलीस बंदोबस्त, वैद्यकीय सेवा, पोलीस बंदोबस्त, वैद्यकीय सेवा.
हा, इथे भोकर पोलीस स्टेशन अंतर्गत हे palaj येते. तेव्हा ह्या पाळजमध्ये भोकर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक या ठिकाणी मार्कड साहेब म्हणून आहेत. त्यांनी उत्तम अशा पद्धतीचं नियोजन करून पोलीस बंदोबस्त, चोख असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी राहतो. तसेच भक्तांच्या सेवेसाठी इकडे जरा या ठिकाणी आरोग्य सेवेचं सुद्धा आरोग्य विभागाकडून त्या ठिकाणी त्यांची सेवा केली जाते.
प्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रम,
विविध अशा पद्धतीचे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. आणि
गणेश उत्सवाशिवाय येथं काय काय चालतं?
गणेश उत्सवाच्या नंतर या ठिकाणी जे काही दोन सभागृह आहेत तर ते गोरगरिबासाठी, गोरगरिबांचे लग्न असतील किंवा विविध कार्यक्रम असतील ते सातत्यानं या ठिकाणी होत असतात. आणि ठरलेल्या अगदी नाममात्र शुल्कामध्ये त्या गोरगरीब लोकांना गावकऱ्यांनी सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध करून देत असतात. अशा विविध प्रकारच्या
पार्किंगची व्यवस्था आहे,
पार्किंगसाठी सुद्धा या ठिकाणी समोर व्यवस्था आहे. येणाऱ्या भाविकांना अडचण होऊ नये म्हणून पार्किंगला सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे. अन्नछत्र अन्नदान या ठिकाणी प्रसादालयामध्ये भरपूर अशा पद्धतीचं हे केलं जातं. हे सांस्कृतिक भवन या ठिकाणी आहे. इथे अनेक मान्यवर संतांची परमपूज्य आचार्य बालयोगी गजेंद्र चैतन्यजी महाराज यांच्या रामकथेचं यावर्षी आयोजन आहे आणि महाराष्ट्रातल्या नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन या ठिकाणी होत असतात. सगळं यावर्षी हरिभक्त पारायण माऊली महाराज जाऊरकर, पुरुषोत्तम महाराज मलकापूरकर, भागवताचार्य हबप्पा ज्योतिताई धनाडे जालना, गुरुवारी स्वादी सोनाली दिदी करपे गेवराई, अंजलिताई केंद्रे उदगीरकर, हरिभक्त पारायण भक्तिदिदी पांचाळ आळंदी देवाची, तसेच या ठिकाणी भजनाच्यासाठी सुद्धा संगीत सामना घेण्यात आलेला होता. अत्यंत सुंदर अशा पद्धतीचे कार्यक्रम गावकरी बांधव या ठिकाणी घेतात आणि हजारो भाविक भक्तांना त्यांना जे काही आध्यात्मिक सांस्कृतिक अशा पद्धतीचं त्यांना सेवा पुरवल्या जाते.
सांस्कृतिक कार्यक्रम
हा, हे सांस्कृतिक कार्यक्रमाचं स्टेज आहे. या ठिकाणी जे काही साधू संत येतात, तसेच खासदार, आमदार, मंत्री महोदय आल्याच्या नंतर या ठिकाणी त्यांचा यथोचित गौरव केला जातो आणि त्यांचं मनोगतही या ठिकाणी ऐकले जाते. सगळ्या गोष्टी.
दररोज किती लोक येतात, गर्दी कुण्या
हे मंदिर गणेश उत्सवाच्या काळामध्ये सकाळी 3 पासून रात्री जवळजवळ 1 ते 2 वाजेपर्यंत चालू असते. लाखो भाविक भक्त या ठिकाणी दररोज येऊन श्री गणेशरायाचं दर्शन घेतात आणि आपला इच्छित जो नवस असेल तो नारळ वगैरे त्या ठिकाणी बांधून आपला नवस फेडतात आणि अत्यंत उत्साहित होऊन या ठिकाणी आपलं पुढील कार्य ते करत असतात.
जे लोक इथं यायला रस्ता कुठून कुठून आहे, इथं यायला रस्ता कुठून कुठून आहे?
इथं येण्यासाठी भोकरहून ST महामंडळाच्या बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच ऑटो आहेत किंवा अनेक प्रकारच्या लहान सहान गाड्या भक्ताला या ठिकाणी घेऊन येतात. फक्त एक अडचण आहे की इथला रस्ता दुहेरी झाला पाहिजे, जेणेकरून येण्या जाण्यासाठी रस्ता मोकळा राहील. तसेच आजही मोठ्या सभागृहाची या ठिकाणी आजही गरज आहे. तेव्हा या इथले काही ज्या काही अडचणी आहेत त्या लक्षात घेऊन इथले नेते मंडळींनी या ठिकाणी या गणेश मंडळाच्या अडीअडचणी सोडवाव्यात व गावकऱ्यांना अपेक्षित अशा पद्धतीला जे ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टी पुरवाव्यात.
हा किती दिवस असतो हा गणपती, किती दिवस
हा गणपती 11 दिवस या ठिकाणी बसवला जातो. विसर्जन जेव्हा मिरवणूक गावात निघते त्यावेळेला जे मुख्य लाकडाची मूर्ती आहे गणपतीची ती इथंच ठेवल्या जाते आणि त्याच्या समोर जो गणपती बसवलेला असतो त्याचं गावातून सुंदर अशा पद्धतीचं भव्य दिव्य अशी मिरवणूक त्या ठिकाणी निघते. जवळजवळ 2 दिवस या मिरवणुकीमध्ये लाखो भाविक भक्त महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश अशा 4 राज्यातून
स्थापनेचं कसं असतंय? स्थापनेचं
स्थापनेच्या दिवशी या ठिकाणी सकाळी विधिवत महाराजांच्या याच्याने मंत्रोच्चारामध्ये होम हवन करून गणेशाची मूर्ती जी बंदिस्त ठेवलेली जाते ती मूर्ती या ठिकाणी प्रगट केल्या जाते आणि तिची प्राणप्रतिष्ठा केली जाते.
देवस्थानचे विश्वस्त देशमुख
रजनीकांत रजनीकांत.
रजनीकांत देशमुख यांना आपण भेटत आहोत आणि यावर्षी काय काय वेगळं पण आहे ते श्रोत्यांना सांगावं. इथं येण्यासाठी कुठून कुठून गाड्या आहेत ती एक माहिती सांगावी.
इथून येण्यासाठी अगोदर तर गणपती नवसाचा गणपती असल्यामुळे इथून जवळपास 4 राज्यातून लोक येत असतात. एक महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यातून सर्व पब्लिक इथे येते.
हां, साधारणतः 10 दिवसामध्ये किती लोक येत असतील?
तसं बघत गेलं तर रोजचे 50,000 ते 60,000 लोक, म्हणजे कमीत कमी 7-8 लाख लोक 10 दिवसामध्ये येते.
अच्छा, या ठिकाणी काय काय व्यवस्था आणि कार्यक्रम आहेत?
इथं सकाळी 6 6:30 वाजता आरतीचा कार्यक्रम असते. आरती झाल्यानंतर 7 ते 9पर्यंत पारायण आणि नंतर 10, 11, 1 ते 5 वाजेपर्यंत शिवपुराण, 5 ते 6:30 पण हरिपाठ, पण 6:30 वाजता आरती, संध्याकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम असतो.
अच्छा, स्पेशल दर्शन तिकीट किती आहे?
स्पेशल दर्शन तिकीट प्रत्येकाला प्रत्येकी 200 रुपये असे आहे.
200 रुपये.
हो.
साधारणतः या ठिकाणी उत्पन्नाची साधनं काय काय आपल्या मंदिराला?
साधना बघायला गेले तर हे नारळाचं टेंडर आहे, पेढ्याचं टेंडर आहे आणि कटलरीचे असे काही दुकाने आहेत त्यांचं आहे.
हां, अच्छा, तर साधारणतः जमीन किती आहे या देवस्थानाला?
जवळपास एक 10-12 एकर जमीन पूर्ण देवस्थानाची आहे.
अडचणी काय काय, पाण्याची व्यवस्था कशी आहे?
पाण्याची व्यवस्थासाठी विहिरीची सोय केली आहे, काही बोर आहेत.
हां,
पाण्याची व्यवस्था तशी काही अशी नाही, चांगलीच आहे. सगळे व्यवस्था सगळी चांगलीच आहे.
लाईटचं
लाईट 24 तास असतो, लाईटचा काही प्रॉब्लेम नाही.
आणि लोकांना मुक्कामाची काही या ठिकाणी म्हणजे मुक्काम भोकरलाच करावा लागतो किंवा भैशाला?
नाही नाही, काही जे भाविक इथं सेवा करण्यासाठी आलेले असतात त्यांना राहण्यासाठी तर मंगल कार्यालयामध्ये त्यांना राहण्यासाठी सुविधा केलेली आहे.
हां,
जे काही थोडेसे VIP लोक आहेत ते भोकर नांदेडहून राहून येणं जाणं करतात.
तर पाळजला येण्यासाठी कोणकोणत्या किती रस्ते आहेत? एक इकडून bhainsa.
एक bhainsa एक आणि एक नांदेड हे असे 2 मार्ग आहेत, भोकर ते नांदेड.
हां हां, अच्छा, म्हणजे रस्त्याची काही अडचण?
नाही, रस्त्याची काही अडचण नाही, सर्व रस्ते चांगले आहेत.
हां, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आरोग्य व्यवस्था आणि साधारणतः रक्तदान शिबिर असे काय काय उपक्रम घेतो?
पिण्याच्या पाण्यासाठी आपल्यापाशी वॉटर प्लांट आहे.
हां,
2 वॉटर प्लांट असल्यामुळे पिण्याची हे नाही. आणि तसंच आपण भक्तांसाठी स्पेशल बिसलेरी बॉटल ठेवले आहे आणि आपले आरोग्य सेविका इथेच दररोज असतात आणि असे सगळं सुविधा चांगली आहे त्या तसंच आहे.
यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळं गर्दी कमी आहे का जास्त आहे?
हो. नाही, पाऊस तसं चांगला आहे, तशी पण गर्दी पण रोजच्या रोज सकाळ ते 24 तास चालू असल्यामुळे असं रहदारी जास्त दिसत नाही.
मंदिर किती ते किती उघडं असतं?
मंदिर 24 तास उघडा असतो, बंद नसतो.
बंद नाही. अच्छा, तर अशा प्रकारे या ठिकाणी विश्वस्त देशमुख साहेब यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. मित्र हो, नवसाला पावणारा पाळजचा गणपती म्हणून याची ओळख आहे. नांदेडहून भोकर आणि भोकरहून किती अंतर आहे?
25 किलोमीटरवर अंतर आहे.
भोकरहून 25 किलोमीटर, भैशाहून मला वाटतं 25 किलोमीटर आणि सगळीकडनं बसेसच्या वगैरे सुविधा आहेत.
25 किलोमीटर, 25 किलोमीटर. सुविधा
विमानाची सुविधा नांदेड, रेल्वेचं कुठून आहे?
नांदेड भोकरपर्यंत आहे ते भोकर.
नांदेड भोकरपर्यंत रेल्वे आहे.
हां,
तर देशभरातील श्रोत्यांना आम्ही विनंती करू इच्छितो की आयुष्यात एकदा तरी पाळजला या, दर्शन घ्या आणि देवाला साकडं घाला. देव हा नवसाला पावणारा आहे. साधारणतः 10 दिवसात दानपेटीच्या माध्यमातून किती उत्पन्न होतं?
1.5 ते 2 कोटीपर्यंत उत्पन्न होत.
1 ते 2 कोटी.
हो,
आणि स्पेशल दर्शनच्या माध्यमातून?
ते सगळे धरून गेले तर आपण 1.5 ते 2 कोटी धरलेलं आहे आपण.
अच्छा, तर या आलेल्या पैशाचा आपण खर्च कुठं कुठं करतो?
हां, आलेल्या पैशाचा खर्च आपण इथे शेतकऱ्यांसाठी तर सुविधा केलेली आहे, गावातल्या लोकांसाठी मंगल कार्यालय बांधलेले आहेत आणि रोड केलेले आहेत, रस्ते केलेले आहेत आणि म्हणजे सगळे चांगल्या कामासाठी पैसे वापरले जातात. हां,
बरं, याला तीर्थक्षेत्र कोणता दर्जा आहे?
तीर्थक्षेत्राचं आहे, ट्रस्ट म्हणून आहे, गावाची बॉडी आहे.
ब, तीर्थक्षेत्र ब.
हो,
आतापर्यंत कोण कोण किती निधी दिला आहे?
आतापर्यंत एका अशोकराव चव्हाण साहेबांनी 2 कोटीचं हे सभागृह इथे एक दिलेलं आहे.
हा, आणि चिखलीकरांनी?
चिखलीकरांनी 50 लाखाची निधी दिलेला होता, त्यांनी दिलेले 50 लाख.
हा, आमदार या भागातले म्हणजे आणखीन कोणी काही?
नाही नाही, दुसरं काही नाही.
तर मित्र हो, धन्यवाद. अवश्य या. आम्ही अधिकात अधिक सक्रिय माहिती आमचे पत्रकार आणि त्याच प्रकारे विश्वस्त यांच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. Marathwada Neta YouTube subscribe करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.